नमस्कार, मी प्राध्यापक Vishal Garad. याच्या आधी माझा बुचाड आणि दैना हे दोन लघुचित्रपट आपण पाहिले आणि आता त्यानंतर ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊसतोड कामगार यांचा ज्वलंत प्रश्न मांडणारा तोड हा लघुचित्रपट मी गेल्या डिसेंबर महिन्यात शूट केला होता आणि आज एक वर्षानंतर तो सगळ्यांना पाहण्यासाठी सिद्ध झाला आहे. परंतु त्यातच ज्यांनी ह्याच्यामध्ये भूमिका साकारल्या त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा होता की जे ऊसतोड कामगार आहेत ते पुन्हा एका वर्षानंतर आता त्या पाड्यावर आलेले आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की त्यांना हा चित्रपट दाखवायचा. मुळात जी पहिली स्क्रीनिंग आहे ही खूप मोठ्या थिएटरमध्ये किंवा मल्टिप्लेक्समध्ये करू शकलो असतो, परंतु ज्यांच्या जीवावर खऱ्या अर्थानं हा चित्रपट उभा राहतो आणि ज्यांचे प्रश्न आपण मांडतो तर त्यांना सगळ्यात पहिल्यांदा दाखवणं ही मला खूप महत्त्वाचं वाटलं. त्यामुळं ती सगळी आता आहेत, तर ही जर्नी आता स्टार्ट झालेली आहे आणि या पूर्ण vlog मध्ये आपण पाहू शकाल की कशा पद्धतीने आपण त्यांना दाखवणार आहोत, त्यांचे रिॲक्शन आपण पाहणार आहोत. आणि इतकं सुंदर जे चित्र आपण तयार केलेलं आहे ते सगळ्यात पहिल्यांदा जर कोण बघणार असेल तर तेच बघणार आहेत की ज्यांनी त्यात भूमिका साकारलेल्या आहेत. या
ओके, चला तर निघालो आता आपण स्क्रीनिंगसाठी. हे सगळं सामान, कॅमेरा वगैरे, पडदा वगैरे याच्यामध्येच ठेवलेला आहे.
लॅपटॉपचा पासवर्ड माझा.
पंच
हा माहीत नाही का?
हे कुणाचं आहे? माझा आहे.
त्यांना आता आणलाय बाहेरून, तुझा नाही.
आहे की घ्या तिकडे बघ,
तुला काय झालंय लाजायला? नाही आलं.
खाली ठेवायचं
कॅमेरा
हा कॅमेरा आहे त्याला लावलेला, पण लावूनच का ठेवला ती लागतंय उद्या.
जाऊ दे, असं राहू दे. प्रत्येक वेळेस पुन्हा काढायचा, लावायचा. चला जाऊ दे, जाऊ दे. तर आपल्यासोबत आता कोण येणार आहे? तर आपण दोघंच जाईल. हनुमान ते आपल्याला 10 मिनिट लागतील, 5 मिनिट.
गट्टूकडून साऊंड घ्यायचे जाताना. चला आता आपण निघतोय तिथं जिथं आपल्याला जायचंय, म्हणजेच घारीला. आणि हनुमंत हिप्परकर स्टँडवर आमची वाट बघत बसलेले आहेत. त्यासोबत दाखवण्यासाठी सगळ्यात महत्वाची जी वस्तू आहे ती म्हणजे आपला प्रोजेक्टर. ते घेऊन नीलकंठ कदम आणि काका निमकर हे बार्शीवरून येत आहेत आणि आम्ही त्यांना घारीमध्ये भेटू आणि तिथून मग आम्ही सोबत तिकडे जाऊ. तर आता आपण भेटूयात थेट स्टँडवर. हनुमा तिथं वाट बघत बसलाय, बघूयात. Bye bye.
तर आता आपण निघालोत त्या ठिकाणी जायला. जायच्या आधी तिथं स्टँडवर दोघं जण थांबलेत, त्यांना घ्यायचंय आपल्यासोबत आणि मग नंतर पुन्हा त्यांच्यासोबत त्या ठिकाणावर जायचंय.
अरे दोघं कोण आहे ते सांग की. मान्य हनुमान हिप्परकर साहेब,
दोघांपैकी एक जण म्हणजे हनुमंत हिप्परकर, जे की आमच्या शॉर्ट फिल्ममध्ये सगळ्यात मोठं योगदान, प्रोडक्शन मॅनेजर आमच्या इंगित प्रोडक्शनचे, तर हा मानाचे आहेत.
प्रोडक्शन मॅनेजर, मानाचे मानाचे.
तर त्यांना एक घ्यायचंय आणि त्याच्यानंतर आणखीन दोघं जण आहेत ज्यांच्याकडे ते प्रोजेक्टर आहे, म्हणजे आता प्रोजेक्टरवर दाखवणार आहेत ती शॉर्ट फिल्म आपण. तर त्यासाठी त्या तिघांना घ्यायचंय आणि मग आपल्याला पुढे जायचंय.
लवकर रे. आता आपल्या लॅपटॉप आहे आपल्याकडे, पण लॅपटॉपला साऊंड नव्हता. आमचे मित्र गुट्टू पाटील यांच्याकडे लॅपटॉपचे साऊंड होते, तसा लय वापरत नाही ती, धंद्यावर जास्त लक्ष देतो. त्याला म्हणलं मी मला दे बाबा, thank you Guttu, मी तुला आणून देतोय बरं का. असा जुगाड करायचा बाबा आम्हाला सगळा ऐन टायमावर. Thank you. येऊ का?
साऊंडचा झाला जुगाड, आता काय प्रोजेक्टर
प्रोजेक्टर तर यायला लागलाय आपला.
प्रोजेक्टर बार्शीहून यायला लागलाय. एक वर्ष झालं का नाही बघता बघता शूटिंग पूर्ण होऊन.
हो, कंप्लीट एक वर्ष. नाही म्हणजे तयारी आपली तशी फार कमी दिवसात झालेली आहे चित्र तयार, पण ते जे थोडे थोडे पार्ट्स होते शूटिंगचे असू द्या काय असू द्या, ते जोडण्यामध्ये आपला जास्त वेळ गेला. आणि परत माझ्या व्याख्यानाच्या शेड्यूलमुळे, लिखाणाच्या शेड्यूलमुळं प्रत्येक गोष्टीला न्याय देता येत नव्हता ना. मग जसा वेळ मिळेल तसा आपला न्याय देत राहायचं. या तुम्ही आपण हे आमचा लहानपणीचा दोस्त राहुल, ही आमची सभा बसत असते इथं. कधी कॉलेजून आलो की इथंच आम्ही थांबत असतो मित्रमंडळी. इकडं इंगित प्रोडक्शनचे मान्य प्रोडक्शन मॅनेजर असं लपवू नका तिथं हनुमंत, उठा चला निघायचं आपल्याला.
प्रोडक्शन मॅनेजर हनुमंतरावजी हिप्परकर.
तुला पाहुणा मी काय बोलू नाही का, इथं त्याचं राहिला लक्ष.
चला हनुमंतराव आले.
पुढूनच जाऊ हनुमान आहे का नाही, इकडून ह्या मधल्या मार्गे जाण्यापेक्षा म्हणजे भारी मार्गे जाऊ असं म्हणतोय. आलोय आपण आता घारीला. आता घारीवरून आपण राईट साईडला वळलोय की जो रस्ता जातो जिथं ऊसतोड कामगार राहतात तिकडं तो रस्ता जातो. आणि त्यांना मगाशीच फोन करून सांगितलं की तुम्ही तयारीत राहा. मी, जयसिंह पवार आणि हनुमंत हिप्परकर आम्ही तिघ जण निघतोय. नीलकंठ आणि काका प्रोजेक्टर घेऊन थोड्या वेळानं पाठीमागून येणार आहे. तोपर्यंत आम्ही तिथं बाकीची जमजोड करतो आणि त्यानंतर मग आपण त्या सर्वांना तोड चित्रपट दाखवतो.
अशी असते वाट. पहिल्यांदा महामार्ग असतो, मग महामार्गावरून वाट फुटते, छोटासा जिल्हास्तरीय रस्ता लागतो, त्याच्यानंतर मग त्याच्याही पेक्षा लहान गाव पातळीवरचा रस्ता लागतो, मग खडीचा रस्ता लागतो आणि त्याच्यानंतर लागते पाऊलवाट आणि तिथंच राहतात सर्व ऊसतोड कामगार. हे रोजचं जगणं त्यांचं. इथून ना
इथनं नाही, पुढे एक रस्ता आहे.
असं आहे का? इथनं नाही ना?
हा हा हा, पण आहे की तिथे.
नसू द्या की त्या ह्याच्यावर जायचं, ते ही राहतात का आपले ऊसतोड कामगार, ते इथं राहतात ना खाली?
कोण? हिथनं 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 जावा मग इथनं.
हा हो हो
इथून इथून डावीकडं.
होय होय, हा राईट.
तर ही अशी वाट आहे जायची.
ते दिसला नाही होता का तुम्हाला? आता ही गाडी
इकडं दोन्ही बाजूला रस्त्याच्या ऊसाचा फड आहे आणि ही अशी पायवाट आहे.
तूच म्हणला होता पुढे जायचं, विचारावं लागते रे.
सगळा अंधार आहे, नुसता काळोख. असल्या ह्याच्यातून त्यांना रोजचं जाणं येणं आहे. त्यांना पण भारी वाटायला आज पिक्चर बघताना.
काय लय म्हणजे खूप छान वाटत
<laughs> असलं कोणी त्यांच्यावर केलेलंच नसणार की आजपर्यंत.
कधीच नाही. आणि त्यांनी स्वतः त्यात भूमिका केल्यामुळे अजून वेगळीच गोष्ट आहे ना, ती फिलिंगच वेगळी आहे. म्हणजे असं आपण मोबाईलच्या स्वरूपात शूटिंग बिटिंग करून खूपदा आपण पाहतो आपल्या स्वतःला, पण ज्या वेळेस आपण एका गोष्टीमध्ये आपण स्वतःला पाहतो तेव्हा ती गोष्ट अजून लय भारी वाटत असते.
हा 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 हा
बाई आहे का गेले वर?
सुनीता बाई,
सुनीताबाई, सुनीताबाईचा पण मेन रोल आहे. सगळा नुसता काळोख आहे आतमध्ये. इथून आता त्यांच्या आयुष्यामध्ये आपण प्रवेश करायला, त्यांचं जग.
लाईट नसल्या अवघड होतं खेळचा.
हा
लाईट नसल्या अवघड म्हणा.
मग नाही ते खाली आहे.
खरं लाईट दिसायलाच गेली त्यांच्या इथं. 2-3 बल्ब असतात त्यांच्या इथं. आपल्याला प्रोजेक्टर लावायला तिथं बोर्ड असणार आहे का?
लाईट असली म्हणजे प्रोजेक्टरला काय नुसतं लाईट एक. आता त्यांनी चार्जिंग लावायला कुठून लावते ती, बरोबर आहे का?
बघावं लागेल आता काय.
मोबाईल चार्जिंग काहीतरी करू जुगाड, सगळा जुगाडच करत
सगळं जुगाडच केलाय आपण.
पिक्चरच जुगाड आहे.
लॅपटॉप आहे का चार्जिंग?
मग
लय अंधारात राहते ते इकडं खाली.
अंधारच दिसायला लागलाय सगळं.
आपण जिथे यायचं होतं तिथं आलेलो आहोत. हीच ती जागा आहे जिथं गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात आम्ही तोडची शूट केली होती आणि आज पुन्हा आम्ही इथं आलेलो आहोत यांना तो चित्रपट पूर्ण झालेला दाखवण्यासाठी. भारी फिलिंग आहे. लाईट नाही वाटतंय परंतु येईल. चला, नमस्कार. आलो आज आपला पिक्चर दाखवायचा तुम्हाला. सगळं हो, काय चाललंय, बरं आहे का?
काय बरं आहे, बरं.
वा वा, आलोय सगळा पिक्चर घेऊन तयार झालेला दाखवायला तुम्हाला आता. कारण म्हणलं तुम्हाला तुम्ही त्यात जी भूमिका केली ती पडद्यावर बघायला तुम्हाला भारी वाटेल म्हणून सगळी व्यवस्था केलेली आहे. फक्त थोडी मदत पाहिजे. मग त्याच्यानंतर आपल्या एक अर्ध्या तासाचा छानपैकी पिक्चर आपल्या सगळ्यांना बघायचा आहे. हा? तोपर्यंत ह्यांचं पण सगळ्याच होईल.
ओके, तर आलोत आपण ह्या ठिकाणी जिथून हे सगळं सुरुवात झालं होतं. आणि इथं अशा ह्यांच्या ह्या झोपड्या आहेत, जिथं की मागच्या वेळेस शूटिंगच्या वेळेस आम्ही 4 ते 5 दिवस ह्यांच्यामध्येच होतो. इथले जवळपास बरीचशी लोक इथली ओळखीची झालेत.
अण्णा
पूर्ण अंधार आहे इथं आता, बल्ब नाही सध्या तर. लाईट बहुतेक करून नाही का की लाईट
हा, लाईट येते ना आता 7 वाजता.
येते का?
कोण आहे सोनू? कोण आपला हे? सोनू सोनू
सोनू.
नमस्कार.
सध्या तर अंधारच आहे सगळा. स्वयंपाक चालू दिसतंय सध्या.
पडदा आणि हे मोठं. हा हे
धरी ही तू धर मोबाईल.
ए सोन्या, स्टँड बटा रे.
राहू दे.
दादा, तुम्ही आले का? दिसले नाही आम्हाला.
कुठं ठेवायचं? तिकडे ठेवायचं का तो?
थांबा की तोपर्यंत आता लाव, हळू चालव, थांब.
लाव लाव. बसायला बसू. कुठं लावायचं हे आपल्याला?
इथं.
रस्त्यावर कोणी यायचं जायचं नाही का?
हा, इथं काय येत नाही.
गाड्या वगैरे आल्या तर.
आता लगाय आता तर
हा, चल ना.
आता लय बा.
एक वर्ष झालं ना, मागच्या वर्षी गेलो होता आपण.
आता रोडत लगा दे ना रे आता. आता लगा दे रे, एवढी मनक्या खतरा दे.
बघू आता इथंच कुठंतरी लावावं. चालूच राहू दे. तर इथली रियालिटी ही आहे. मागच्या वेळेस पण आम्ही आलो होतो, त्यावेळेस एक बल्ब होता तिथं सेंटरला आणि इथं अशा ह्यांच्या साईडला झोपड्या. ह्यावेळेस पण आलो, ह्यावेळेस पण लाईट सध्या तर नाही इथं. आणि आजूबाजूला सगळ्या ऊसाचा फड आहे, कंप्लीट अंधार आहे, काळोख आहे. आणि ह्या सगळ्या अंधारामध्ये इथं ह्यांच्या झोपड्या आहेत. हे ह्यांच्यासाठीच ही दररोजचं आयुष्य आहे. बाजूला थोडा बल्ब असावा नाही.
तसं नाही करता येत. आता जे हाय हाय तेवढ्यातच काय वळवायला जागा आहे का पुढे गाडी?
हाय हाय
पण इकडं चिखल आहे, अलीकडे दाबून घ्या सर.
शूटिंग रे देखाड रे, देखाड्या सरला आहे.
पिलीबाई को चहा बनाय.
ह्यावेळेस पण तेच लोक आहेत का सगळे? आता बदलले ह्यावेळेस?
नाही, फक्त आम्ही ते 5-6 कोयते आहे गेल्या वर्षी.
नवीन आहेत ह्यावेळेस.
हे होतं मेन नाही रे फरक. जोडू लगा आणि काठ्या
ह्याच्यावर वरून असं टाकायला येत आहे ना, लय मोठा विषय आहे. कुठे इथं लावायचा का?
काय आहे का कापायला?
हा इथं लावू आपण. कोण आहे हनुमान? इथं लाव. ते करायचं लगेच आधी खाली टाकून मग वरी उचलावं लागेल ना. ती आले की सगळ्यांना बघून तुम्हाला ते टच होणार.
युट्यूबवर येते.
हा युट्यूबवर पुन्हा पुढच्या वर्षी, आताच नाही टाकायचं. म्हणून आता सगळ्या पोरांना सांगायचं आपलं चालू असताना कोणी शूटिंग काढायची नाही.
ते शूटिंग शूटिंग.
हा इथं आल्यावर लोक इथं सगळे येऊ शकत नाही. मग तुमचे प्रश्न चित्रपटाच्या माध्यमातून जर आपण सरकारपर्यंत पोहोचवू शकलो किंवा आपल्याला ज्यांच्याकडून मदत होईल त्या समाजापर्यंत पोहोचवू शकलो तर अजून जास्त आपला विषय मांडला जाईल.
आयफोन
ह्या उद्देशानं ते असं केलंय. मग ते परत आधी सगळ्या शॉर्ट फिल्म फेस्टिवल वगैरे पाठवायचं आणि त्याच्यानंतर मग
मोबाईल कचरावरच.
तर लाईट आलेली आहे आता इथं आणि हीच ती जागा आहे जिथं मागच्या वेळेस आम्ही शूट केलं होतं सगळं. आता चहा घेतला यांच्यासोबत. मागच्या वेळेस पण आल्यावर चहा जेवण पण आम्ही केलं होतं इथं. या इकडे मी तुम्हाला एक टूर देतो की एक्झॅक्टली नेमकं हे आहे कसं. इकडं अशा सगळ्या ह्या झोपड्या आहेत. मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही इथं शूटिंग केली होती त्यावेळेस फक्त इथं 12 का 13 काहीतरी झोपड्या होत्या. ह्यावेळेस आता जास्त वाढलेल्या आहेत. या इकडे बघू, इकडे देख. तर असे इथं हे लोक सगळे राहतात अशा प्रकारे. सध्या स्वयंपाक बनवायला चालू आहे त्यांचे. हो आता पिक्चर मध्ये बघा की आहेत की तुम्ही. ओके
ज्याची आपण वाट बघत होतो ती गोष्ट वस्तू आलेली आहे. प्रोजेक्टर आणलेला आहे. कदम सर, काका सर आणि मनोज बारशिवून हा प्रोजेक्टर इथं आणलेला आहे आणि याच्यावर आपण आता तोड चित्रपट सगळ्या ऊसतोड कामगारांना या ठिकाणी दाखवणार आहोत. इथं पडदा पण बांधलेला आहे. थोड्या वेळात ही प्रोसेस सगळी चालू होईल. आपले सिनेमॅटोग्राफर जयसिंह पवार या ठिकाणी आहेत आणि सगळे आता आलेले आहेत. आता थोडी प्रोसेस चालू होईल आपली. चला मूव्ह फास्ट.
सगळं एकली अरे.
गेलंय चालू.
जुगाड.
ऑडिओची लावली का इकडं? मग मला काय म्हणायचं, मग आवाज
अहो, ह्याला जाऊन वाटलं दाबा. आता बघा आवाज. एक मिनिट हा. तुम्ही बसा.
आता सेटअप करायला चालू आहे. बार्शीहून नीलकंठ काका सर ते प्रोजेक्टर घेऊन आलेले आहेत आणि आता ऊसतोड कामगार जे आहेत ते स्वयंपाक करायला आहेत आणि स्वयंपाक झाला की ते सगळ्या बायका ज्यांनी ज्यांनी काम केले ते सगळे आमचे ऍक्टर त्यावेळेस काम केलेले आणि त्या टोळीतली सगळी प्रमुख टोळी प्रमुख इथं आमचे अनुभव आहेत, यांनी खूप सहकार्य केलं आपल्याला डिसेंबर महिन्यात मागच्या.
आले आले, चालू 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 झालं. हे गाणं प्ले करतो आपण.
आणि तब्बल एक वर्षानंतर आज हे सगळं चित्र पूर्ण झाल्यानंतर पाहण्याचा आनंद माझ्यासाठी सुद्धा खूप छान आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांसाठी किंवा तोडच्या सर्व टीमसाठी सुद्धा छान आहे.
व्हिडिओ प्ले करतो युट्यूबला लावून गाणं व्हिडिओ म्हणजे गाणं आवाज कसं
आणि आता आम्ही सेटअप केलेला आहे. ये इकडे एक मिनिट काका sir, setup is ready?
Yes, ready.
Okay. तर कदम सरांनी पण व्यवस्थित सेटअप करून ठेवलेला आहे आणि आता थोडा वेळात आपण या ठिकाणी तोड स्टार्ट करणार आहोत.
एक गाणं प्ले करतो आम्ही, टेस्ट करा.
बाहेर केलं तरी पण ठीक आहे.
तिथनं कनेक्ट आहे का करायचं का काका? एवढाच येईल त्याचा बी. एवढाच
दुसरं तुम्ही सांगा एखादं गाणं टेस्ट करू आपण.
कोणतं तरी लाव की इंग्लिश.
मी डीजे लाव कुठलं तरी डीजे गाणं कोण डीजे मराठी सॉन्ग.
तर बसून घ्या या इथं पुढे बसा. ए बोलू भाऊ,
करू का बंद?
आपले कुठं आहे ते सुनीताबाई ते? ये लवकर, ए पुढे बस रे, या पुढे बसा. दिसणार अरे आवाज येणार ना, ऐका.
ऐकू येणार नाही हो तुम्हाला, पुढं बसा.
हा या,
चला अशा ठिकाणी बसा.
राहू दे की नुसता हातात.
थांब थांब, छोटा दगड कुठे ठेवलं का?
ठेवलं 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 ठेवलं.
येस येस, मोठा पडदा लावतो.
बस चलो. हे आता हल नका या.
आली आली
ए चालू आब
या मामा सुनीताबाई, ह्याला हात लावू नका इथे, या
एवढी चालू दर्शक वर भरले जाय दोन्ही.
तिथूनच चालू करा.
आली आली आली, लाईट आली, लाईट आली.
चला ए आली लाईट.
चला एवढी बशा.
ए वायरीला हात लावू नका, वायरी या बसा. तो क्षण आता जवळ आलेला आहे की ज्यासाठी अट्टास केला होता. तब्बल एक वर्षानंतर ज्या ठिकाणी आम्ही ही शूटिंग सगळं केलं होतं आणि तोड पूर्ण झाल्यानंतर ज्यांनी त्या शूटिंगमध्ये सहभाग नोंदवला होता ते हे सर्व ऊसतोड कामगार, त्यांना तोडची सगळ्यात पहिली स्क्रीनिंग आपण करत आहोत. आणि या कामामध्ये माझ्या सर्व मित्रमंडळींनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळं हा जो तोडचा स्क्रीनिंग सोहळा आहे खऱ्या अर्थानं ज्यांचे आयुष्य आपण ह्या पडद्यावर मांडणार आहोत त्यांच्यासोबत बघणं मला वाटतं हे सगळ्यात भारी असणार आहे. आणि आता आपण हा फिल्म स्टार्ट करत आहोत. चलो बोलू नका बरं का, काय आवाज ऐकू येणार नाही.
मोबाईल पण.
हो हो हो, आवाज तिथून मी करतील 100%.
चालतंय चालतंय चालतंय. उद्या चला, उद्या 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 उद्या.
असावर वार करीना मी सार.
तुला निसता कोपीवर.
डायलॉग लागतात. संपला, चला, आहे का नाही? मोठा पिक्चर करायला लय पैसे लागतात. आता ही तर आपण आपल्या आपण ह्यात काय पैसे नसतात.
पैसा जास्त लागत.
हे फक्त तुमचं ऊसतोड कामगाराचं जगणं मांडलंय त्यात. आता हे तुम्हाला काय रोजचं आहे, पण जे बाहेर ज्यांना माहित नाही कसे जगतात तुम्ही, कसं राहता, हे त्यांना कसलं भारी वाटत बघायला.
त्याला माहित आहे, लई आवडते, लई आवडते त्याला हे असं असं.
त्याच्यामुळे तयार केलंय हो हे. आता हा जेव्हा आता युट्यूबवर टाकणार नाही, युट्यूबवर टाकल्यावर तुम्ही सगळ्याला पाठवा, बघा आम्ही असं करतो काम एवढं.
हा.
कधी टाकता तुम्ही?
आता पुढच्या वर्षी. आत्ताच आपला तोड लघु चित्रपटाचा पहिला स्क्रीनिंग सोहळा हा या खूप चांगल्या वातावरणात संपन्न झाला. ज्या ऊसतोड कामगारांनी या तोड चित्रपटामध्ये काम केलं होतं त्या सर्वांनी हा चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात जे आम्ही पाहिलं, मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता नाही. आणि ज्यावेळेस मला कळलं की आता ऊसतोड कामगार काही दिवसांनी इथून जाणार आहेत, कारण आता दरवर्षीप्रमाणे एवढा ऊस आता राहिलेला नाही, दुष्काळजन्य परिस्थिती आहे, तरीसुद्धा ऊसतोड कामगारांचं जे आयुष्य आहे ते इतरांपेक्षा फार वेगळं आहे आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न मी या लघुचित्रपटातून केलेला आहे. आज यानंतर आता मला तर चित्रपट मी तयार केल्यामुळं मला माहितीच आहे की मला कशासाठी करायचा होता आणि माझा उद्देश नेमका काय होता. तर आपण त्या ऊसतोड कामगारांना आपण विचारू की त्यांना हा चित्रपट कसा वाटला.
काय नाही, फक्त तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
विशाल सरनी पिक्चर काढून दिलं, अजून मोठं होईल दुसरं.
आता सुनता बाई तुम्ही आता
पिक्चर कसे लागो, मस्त लागो, काही भारी भी हो, काही हमार कामे सारू हम काढे आणि ईशाल मास्तर हमें काम करायो, हानु दकाळो हमें मस्त यो काही आचो लाग काही पिक्चर.
विशाल भाऊनं तोड पिक्चर चांगलं भारी काढलं.
तोड पिक्चर भारी एकदम.
पिक्चर लई आवडलं.
एक नंबर.
या पिक्चर मध्ये दुकान लय है.
या पिक्चर मध्ये शेवटी डोळ्यात पाणी येते.
पिक्चर लय आवडलंय.
या पिक्चर मध्ये आमच्या लेकराचं शिक्षणाचं मांडलं. पिक्चर मस्त होता.
या पिक्चरमधून आमचं जगणं मानलं, एक नंबर पिक्चर आहे.
तोड पिक्चर एक नंबर आवडला.
पिक्चर बघून डोळ्यात पाणी आले.
पिक्चर आवडला.
पिक्चर लय भारी होता. आमचं दुःख मांडलं, लयच भारी.
पुन्हा जेवायला येतो की आता निवांत. आता काय तुमचं
जेवायला पुढच्या वेळेस.
पुन्हा आता माहित तुम्ही आहेत म्हणल्यावर काय टेन्शन नाही. बसा येऊ.
फटाफट.
तिथे पुन्हा.
इधर. दे.
मला वाटलं ना देखलो.
धन्यवाद.
मस्त आचो काढा.
गडबड करणं.
चला, कसं चांगला वाटलं का पिक्चर तुम्हाला?
एक नंबर वाटलं.
हो, एक नंबर वाटलं.
चांगला वाटलं. ओके, चला. किती वाजले आपल्याला?
आपल्याला जे पाहिजे होतं ते सगळं कसं होत नाही होय? नाही, 9 वाजत नाही टाइम.
बनवू आपण एखाद दिवशी पार्टी.
हो, मी येतो.
9 वाजल्या. किती वाजता आलतो आपण? किती वाजता आलो होतो आपण?
आपण इथं 7 वाजता पोहोचलो होतो.
7 वाजता आले ते 2 तास.
7ला ना? 9 वाजल्या.
येस, 7 ते 2.
आणि मेन जे आपला इथे येण्याचा मोटिव्ह होता ते झाला सक्सेस, कितीतरी अडथळ्यांच्या नंतर.
म्हणजे महत्वाचं काय माहिती आहे का, की ह्यांची भाषा ही मराठी नाही, तरी पण त्यांच्या म्हणजे त्यांचे तोंड बोलत नव्हतं, पण त्यांचे डोळे बोलत होते.
डोळे बोलत होते.
आणि मला असं वाटतं की कोणताही चित्रपट ज्यावेळेस हृदयाला भावतो त्यावेळेस तो डोळ्यातूनच व्यक्त होतो.
एक्झॅक्टली.
त्यामुळे आम्ही आता खरं तर आमच्या डोक्यात डॉक्युमेंटरी करण्याचा प्लॅन होता, परंतु ते करताना ते असं एक्सप्रेसच होत नव्हते आणि आम्ही फक्त त्यांचे डोळे वाचत होतो.
<laughs> कारण त्यांच्यासाठी ही मराठी ही भाषा त्यांची फर्स्ट लँग्वेज नाहीच.
हा, त्याच्यामुळे पण त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या समोर रिॲक्ट झाले आणि डोळ्याने ते बोलत होते ते आपण वाचले. त्यामुळे so this is biggest moment for us.
Exactly. Yes. Okay, चला. <coughs> ओके, चल येऊ का?
तुझं घे.
हो.
बाय. चला, 9:30 वाजले असतील.
हा, 9:30 वाजले.
ओके,
हो, चल बाय बाय.
मेन मोटिव्ह तर झाला आपला जे होता ते. आता निघूयात घरी.
तोडचं आगळं वेगळं स्क्रीनिंग संपवून आता आम्ही सगळेजण घरी निघालो आहोत. खरं तर ज्यांचे प्रश्न मांडले आणि ज्यांचं दुःख मांडले त्यांना हा चित्रपट दाखवण्याचा एक वेगळाच आनंद माझ्या पण मनात आहे आणि ज्यांनी बघितलं त्यांच्या पण सगळ्यांच्या मनात आहे. तुम्हाला सुद्धा हा तोड लघु चित्रपट लवकरच बघायला मिळेल, परंतु त्याआधी सर्व फिल्म फेस्टिवलला हा जाईल आणि फिल्म फेस्टिवल नंतर याच यूट्यूब चॅनलवर हा मी अपलोड करणार आहे. त्यासाठी हा यूट्यूब चॅनल Vishal Garad नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि इथून पुढच्या काळात देखील तोडच्या ज्या काही अपडेट्स असतील ते याच चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत तुमच्या शुभेच्छांचा, तुमच्या प्रेमाचा आणि तुमच्या पाठबळाचा मी भुकेला असेल. आता आपण गावात आलेलो आहोत. जाताना सगळी दुकानं उघडी होती, आता सगळी बंद झालेली आहेत. साधारणतः 3-3.5 तासानंतर स्क्रीनिंग संपवून आपण आता गावात आलेलो आहोत. लवकरच घरी जाऊन आता जेवण करायचं पहिल्यांदा.
फायनली लोकांना आनंद वाटून अद्भुत असा स्क्रीनिंग सोहळा संपवून आपण आपल्या घरी पोहोचलेलो आहोत. आणि आता जेवण बिवण करून फर्स्ट क्लासपैकी सगळ्यांची आता झोपण्याची तयारी करतो. परंतु इथं कुठंतरी खूप भारी समाधान लाभलंय की आपल्या हातून एक भारी गोष्ट तयार झाली. तुम्हालाही लवकरच बघायला मिळेल. तोपर्यंत शुभरात्री, बाय बाय.